अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चुकूनही दुर्लक्ष करू नका. प्रिय स्वामी भक्तांनो, Shri Swami Samarth Sandesh या आध्यात्मिक चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. देव म्हणतात, बाळा, आज दुर्लक्ष केल्यास खूप काही आशीर्वाद निघून जातील. तू जर त्यांना प्राप्त करू इच्छित असशील तर तुझे पुढील पन्नास वर्षे आनंदाने व्यतीत होतील. या संदेशाला टाळू नकोस, कारण हा संदेश तुझ्यासाठी निर्माण केलेला परमेश्वराचा एक आशीर्वादी रूपी संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. तुम्ही काळजीत आहात म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्याचे नियोजन मी केले आहे. या ब्रह्मांड दिशावर तुझा विश्वास असेल तर हा संदेश तू पुढील काही मिनिटे ऐकत राहा. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला मदत करायला आले आहे. या ब्रह्मांडातली प्रत्येक दिव्य शक्ती तुला सहाय्य करत आहे. तुला त्या संधी देण्याचे देवाने योजले आहे. जर तुम्ही या संधींना दुर्लक्ष केले तर तुम्ही खूप काही गमावू शकता. म्हणून संधींकडे लक्ष पुरवा, कारण त्या आता तुमच्या दिशेने प्रवाहित करणारे आशीर्वाद देव पाठवत आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष केल्यास तुम्ही कितीतरी आशीर्वाद गमावू शकता. म्हणून पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाचे आशीर्वाद घेऊन आलेला देवाचा दिव्य संदेश आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्ही देवाकडे जे काही मागत आहात ते मिळण्याची संधी तुम्हाला प्राप्त होत आहे. विनाकारण काही घटना घडत नाही. जेव्हा तुमच्या दिशेने काही येते त्याचा स्वीकार करा, कारण ते देवाने तुमच्याकडे पाठवलेले आशीर्वाद आहेत. तुम्ही आणि तुमचे प्रियजन आनंदी असावे आणि तुमच्यासाठी ती योजना देव आखत आहे. देव म्हणतात, बाळा, इतकाही झोपून राहू नकोस की झोपेत खूप काही तू गमावशील.
हे आयुष्य जगताना आनंदाची प्राप्ती करा, कारण या आयुष्यातून तुम्हाला खूप काही मिळणार आहे. योग्य वेळेवर देव तुम्हाला तो आरामही प्रदान करत आहे. मग कशाला त्या विश्रांतीची काळजी घेत आहात? कारण देव योग्य वेळेवर तुम्हाला ती विश्रांती प्रदान करणार आहेत. तुम्ही जे काही सोडले आहे किंवा तुमच्याकडून काही सुटून गेले आहे याची तुम्हाला खेद वारंवार वाटत आहे, पण देव तुमच्या ठिकाणी अशा ठिकाणाहून तुम्हाला यश प्रदान करत आहे ज्याची तुम्ही अपेक्षा देखील केली नव्हती. मला माहीत आहे की हे समजणे, हे ऐकणे या क्षणाला तुम्हाला कठीण वाटू शकते, पण यात माझ्यासाठी, तुझ्या देवासाठी काहीही अशक्य नाही. बाळा, तुला माहीत आहे की तुझा देव अशक्य गोष्टीही शक्य करू शकतो. म्हणूनच आज हा आशीर्वादी रूपी संदेश तुझ्यापर्यंत पाठवत आहे. बाळा, उचित वेळेवर तू ते सर्व काही प्राप्त करशील ज्याची तू पूर्वी आशा सोडली होतीस. ते आता एकत्रित करून देवाकडून, भगवंताकडून तुम्हाला प्राप्त होणार आहेत. भगवंत म्हणतात, तुझ्या चुकांसाठी मी तुला क्षमा करीन, पण तू तुझी चूक ओळखायला हवी. मी तुला क्षमा करीन, पण पुन्हा तू ती चूक करू नये असे मी तुला सांगू इच्छितो. क्षमा देव करणार आहे, पण तुम्ही ती चूक परत आपल्या आयुष्यात करू नये. विधाता तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद पाठवत आहे. ते स्वीकारण्यास तुम्ही सज्ज असाल तर सर्व काही घडेल जे तुमच्यासाठी सहजतेने घडणार आहे. तुमचे आशीर्वाद विपुलतेने भरून तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात तुम्हाला सहजतेने विपुलता, भरभराट आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही दोघेही जी काही सेवा करत आहात ती सेवा देवाकडे स्वीकार केल्या जात आहे. तुमच्या हृदयातील ताण, तणाव आणि संघर्ष कमी करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. विनाकारण काहीही घडत नाही. तेव्हा आता तुमच्या कृतींवर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण तुमच्या कृतीतून ते चुकीचे दूर करा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यास मी सज्ज आहे असे टाईप करा. विविध मार्गांनी देव तुमच्यापर्यंत आशीर्वाद पाठवत आहे, त्याचा आनंदाने स्वीकार करा.
शत्रूंनी तुमच्यासाठी पराजय लिहिला होता, पण आता शत्रूचे काहीही चालणार नाही. त्याच्या सर्व काही योजना देव फसवत आहे आणि तुम्हाला वर काढत आहे. त्यांनी तुम्हाला खूप खोलीत पाडण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला वर काढण्यासाठी देवाने आशीर्वादित केले आहे. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? होय देवा टाईप करा. तुम्ही पूर्णपणे शत्रूच्या आहारी जाऊ नका, कारण शत्रू तुमच्यासोबत काहीही करत असला तरीही शेवटी देवाचीच मदत तुम्हाला मिळणार आहे आणि शत्रूचा अपराधीपणा देव क्षमा करणार नाही. त्याला त्याच्या अपराधाची क्षमा भोगावी लागेल. देव तुमच्यासाठी कार्य करत असताना तुम्ही घाबरणे सोडा, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. शत्रू तुमचे काहीही बिघडवू शकत नाही, कारण तुमचा देवाने मोठा विजय निश्चित घोषित केला आहे. जर तुम्ही विजयी घोषित होऊ इच्छिता तर आत्ताच होय देवा मी विजय स्वीकारतो असे टाईप करा. तुमच्यासाठी देवाचे आलेले आशीर्वाद हे चमत्कारिक आहेत. तुमची ऊर्जा वाढवणारे आहे. तुमच्या आयुष्यात खूप काही सुख संपन्नता येत आहे. देव तुमच्यासाठी एक नवीन सुखाचे द्वार तयार करत आहे. त्या सुखाच्या द्वारावर ठोठावण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा मी तयार आहे असे टाईप करा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. तुम्ही चिंताग्रस्त राहू नये म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत देण्यात आला आहे. तुमची सर्वात मोठी इच्छा या काही तासात पूर्ण होणार आहे. तुम्ही हे आशीर्वाद स्वीकारण्यास होय म्हणा आणि मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. तुमची शक्ती वाढवण्यात येईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमची मुलं बाळं सुख समृद्धी आनंद आणि प्रगतीच्या वाटेवर येवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.